ताजा स्वानन सब्सक्राइब करा बेल वर क्लिक करा स्टेशन परिसरातील रिक्षांना शिस्त लावा मी भाडे आकारणी सुरू करा शालेय विद्यार्थ्यांच्या बसेसची नियमित तपासणी करण्यासह बेकायदेशीर वाहतूक थांबवण्याची आग्रही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे कल्याण आर टी ओ अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे शहरातील नागरिकांना भेडसवणाऱ्या विविध समस्यांसंदर्भात शिवसेनेचे उपनेते विजय साळवी जिल्हा संपर्क प्रमुख साईनाथ तारे शहर प्रमुख सचिन बासरे यांच्यासह हो शिवसेनेच्या शिष्टमंडळाने आज कल्याण आरटीओ कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला कल्याण शहर झपाट्याने विकसित होत असलं तरी शहरातील नागरिकांसाठी वाहतुकीची सोयीस्कर सार्वजनिक व्यवस्था अद्याप उपलब्ध नाही अनेक रहिवासी हे रिक्षांवर अवलंबून असून या रिक्षांचे आणि त्यांच्या स्टँडचे सुयोग्य नियोजन करण्याची गरज असल्याचं उपनेते विजय साळवी यांनी कल्याण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांच्यासोबत झालेल्या बैठकीत अधोरेखित केले तसेच कल्याण शेजारील मारळ मुरबाड आदी ठिकाणांहून कल्याणात होणारी सहा आसनी रिक्षांची बेकायदेशीर वाहतूक यामुळे होणाऱ्या अपघातात जाणारे बळी तसेच शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या शाळेच्या किंवा खासगी बसेसच्या बैठकीत लक्ष वेधत कारवाईची मागणी करण्यात आली आहे तर कल्याण स्टेशन परिसर संपूर्णपणे व्यापून टाकला असून इतर वाहनांना त्या ठिकाणी शिरण्यासही जागा नसते स्टेशनवरून शेअरिंग नुसार रिक्षा सुटणे हे मान्य आहे मात्र शहरातील इतर ठिकाणांहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी मीटर प्रमाणे भाडे आकारावे अधिकृत रिक्षा स्टँडची यादी जाहीर करावी शहरातील शहर आणि दरपत्रक फलक प्रत्येक ठिकाणी लावण्यात यावे रिक्षा चालकांचं नियंत्रण आणि नियोजन करण्याचं काम हे प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे काय मी पाच सहा मागण्या केल्यात पहिलं स्कूल बस खाजगी स्कूल बस यांची तपासणी करायची त्यांचा फिटनेस त्यांना द्यायचा कारण आता मध्येच आग्रा रोडला एक मोठा ॲक्सिडेंट झाला असे ॲक्सिडेंट होऊ नये लहान मुलं दगावू नये या दृष्टीने आर टी ओने त्यांची तपासणी करणे गरजेचं आहे काही विदाऊट परमिट पण बसेस लावलेल्या आहेत त्यांची पण पन... सर्वे करून त्याची पण माहिती आर टी ओने घ्यावी ही एक प्राथमिक मागणी होती दुसरं ज्या साहस रिक्षा आहे आणि जीप आहेत ज्या मुरबाड ट्रॅव्हल करतात त्या त्यांची ते त्यांना कॅपॅसिटी त्यांची नऊ आणि दहा सीटाची पण ते पंधरा आणि सोळा सीट घेऊन जातात त्यामुळे खर्डीला एक मोठा ॲक्सिडेंट झाला तसा ॲक्सिडेंट होऊ नये त्याप्रमाणे आर टी ओने त्यांच्यावर कारवाई करावी आणि साहस रिक्षांना कल्याणमध्ये प्रवेश नाही आहे तसं जी आर आहे तर तो कल्याणमध्ये त्यांनी प्रवेश त्यांना देऊ नये त्यांना मारळ दिलेलं आहे तिथं त्यांनी थांबावं जर कल्याणमध्ये येतात तो ट्रॅ ते आधीच ट्राफिक जाम असते कल्याणमध्ये आणि वाहतूक कोंडीचा त्यामुळे समस्या अजून वाढते तर ती मागणी आम्ही केली की त्याचा तुम्ही सर्वे करा आणि त्याप्रमाणे नियोजन करा तुम्ही तिसरी मागणी आमची आहे की रिक्षा मीटरप्रमाणे झाल्या पाहिजेत शेअर रिक्षा ज्या कल्याणवर नाही आहेत तर त्या शेअर रिक्षा बरोबर आहे की त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही पण मधनं कोणाला प्रवास करायचा आहे तर रेट कोणी ठरवायचे रिक्षावाला सांगेल तो रेट नाही झाला पाहिजे ना तो रोट रेट दरपत्रक तुम्ही ठरवायला पाहिजे ना किंवा मीटरप्रमाणे झालं पाहिजे हा एक मुद्दा दुसऱ्या जर तुम्ही रिक्षेचं परमिट अलॉट केलेलं आहे ओपन केलेलं आहे तर त्यामुळे वारेमाप रिक्षा झालेल्या आहेत आर टी ओचं असं म्हणणं आहे की सत्तर ते ऐंशी हजार रिक्षा आहेत मग त्याचं नियोजन काय आहे आर टी ओनी केलेले त्याला स्टँड त्याला तसे त्यांनी रिक्षा स्टँड नोटिफिकेशन करायला पाहिजेत तसे रिक्षा स्टँड त्यांनी अलॉट केले पाहिजेत की जेणेकरून त्या त्या रिक्षा स्टँडवर त्या त्या रिक्षा उभे राहतील आणि सुनियोजित एक तिथे हे होईल सिस्टीम राबेल आता काय होतं कोणी पण दहा रिक्षावाले जमतात कुठला पण स्टँड करतात आणि कसे पण उभे राहतात कल्याण स्टेशनला तर तुम्ही बघाल तर अख्खा रस्ता स्टँडच झालेला आहे अशी परिस्थिती झाली नाही पाहिजे ना कुठल्याही स्टँडचं तुम्ही बघितलं ना तर वारेमाप रिक्षा उभ्या असतात कारण त्या रिक्षावाल्यांचा दोष नाही त्याच्यात जेवढ्या प्रमाणात त्या रोड रिक्षा सोडल्या आहेत तेवढ्या प्रमाणात ह्यांनी रिक्षा स्टँडचं नोटिफिकेशनच केलेलं नाही तर आता त्यांनी असं म्हटलं का मग की अडीचशे लोकांचं आम्ही नोटिफिकेशन आता रिक्षाचं आम्ही दिलेलं आहे त्याला परवानगी मिळेल आणि ते आम्ही अलॉट करणार आहे म्हणून आत्ता सध्या फक्त वीस टक्केच रिक्षा स्टँड आहेत आणि बाकी सगळे अनोतरेज रिक्षा स्टँड आहेत जर अशी परिस्थिती राहिली तर ते रिक्षा तुम्हाला गल्लोगल्ली रस्त्या रस्त्यावर अशा ट्रॅफिक अडथळा निर्माण करणाऱ्या दिसतील रिक्षा ही कल्याणकरांची अतिशय गरजेची गोष्ट आहे कारण परिवहन सेवा ठप्प आहे पर्यंत सेवा देत नाही सेवा त्यामुळे रिक्षावरच सगळ्यांचा अवलंबून आहे आज गंधारीपर्यंत कल्याण वाढलेलं आहे त्यामुळे प्रवास करायचा आहे तर रिक्षाचाच आधार आहे त्यामुळे रिक्षावाल्यांच्या त्या रिक्षा युनियननी पण याचं गांभीर्य लक्षात घेऊन एक चांगली सेवा कल्याणकरांना देईल अशी त्यांनी पण नियोजन करायला पाहिजे आणि आर टी पण नियोजन करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा